सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik मध्ये गुंडाविरोधी पथकानं शहराच्या मध्यवर्ती गर्दीच्या ठिकाणी कॉम्बिंग ऑपरेशन व रात्रगस्त करून तब्बल 36 गुन्हेगारांवर कारवाई केली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी रात्रीच्या Nashik शहरात होणाऱ्या कारवाया थांबवण्यासाठी हे पावलं उचलण्यास संबंधित पोलीस प्रशासनाच्या पथकांना आदेशित केले. Nashik रोड येथे रेल्वेने येताना तसेच द्वारका परिसरात ट्रॅव्हलवर बसमध्ये येताना तसेच पाथर्डी फाटा परिसरात काम करणाऱ्या कामगार यांना रात्री विनाकारण फिरणारा टवाळखोर त्याचबरोबर गुन्हेगार यांच्याकडून त्रास होऊ नये व कोणी त्रास देत असतील तर त्यावर Nashik शहराच्या रात्रीच्या सुरक्षेत मोठ्या प्रमाणात कोणतीही कमी पडू नये यासाठी रात्री प्रवास करणाऱ्या प्रवासी यांना टवाळखोरांकडून त्रास होणाऱ्या घटनांमुळे अचानक Nashik शहर पोलिसांच्या माध्यमातून कॉम्बिंग ऑपरेशन राबवून कारवाई करण्यात आली आहे. रेल्वे स्टेशन व द्वारका भागातून रात्री प्रवासी वाहतूक करणारे रिक्षा यांनी रात्र प्रवास करणारे प्रवासी यांच्याकडून जास्त पैसे घेऊन त्रास देऊ नये, रिक्षा चालक त्रास देत असतील तर चालकांवर कारवाई करणे याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुंडाविरोधी पथकाला आदेशित केले होते. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते व टीम यांच्याकडून 36 टवाळखोरांवर कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमुळे रात्री विनाकारण फिरणाऱ्या लोकांची चांगलीच धावपळ उडाली आहे. यापुढे अशा प्रकारे होणाऱ्या कारवायामुळे टवाळखोर व गुन्हेगारांवर बाहेर फिरणाऱ्यांवर आता गुन्हेगारांवर नक्कीच कारवाई होईल असे देखील यातून स्पष्ट होत आहे. Nashik मधील नागरिक व रात्री Nashik मध्ये येणारे प्रवासी हे स्वतःला एकदम सुखरूप आणि न घाबरता फिरताना दिसतील. मात्र Nashik पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी Nashik च्या सुरक्षतेसाठी हे महत्त्वाचं पाऊल उचलल्याचं बोललं जात आहे. गुंडाविरोधी पथकाने केलेल्या कारवाईमुळे नाशिककरांच्या माध्यमातून नवनियुक्त पोलीस आयुक्त यांचं तोंड भरून कौतुक देखील केलं जात आहे.
गुंडाविरोधी पथकाचं काम हे गुन्हेगार आणि टवाळखोर जे लोक गुन्हेगार आहेत तर त्यांच्यावर कारवाई करणं आहे. आपले मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी आमच्या गुंडाविरोधी पथकाला आदेशित केले आहे की दिवसा जे आम्ही गुन्हेगार किंवा टवाळखोर कार्य करतो, त्याचबरोबर रात्री काही कारण नसताना Nashik मध्ये येणारे प्रवासी बरे रेल्वेने येवो किंवा ट्रॅव्हल्सने येवो, आपल्या Nashik मधले भाग बघितला तर द्वारका परिसर, रेल्वे स्टेशन किंवा पाथर्डी फाटा या परिसरामध्ये रात्री जे गुन्हेगार फिरतात किंवा टवाळखोर फिरतात यांच्यावर नजर ठेवून कारवाई करण्याबाबत माननीय आयुक्त सरांनी आम्हाला आदेश केले होते. त्यानुसार आम्ही कायमस्वरूपी रात्री अचानकपणे टवाळखोर यांच्यावर कारवाई करतो. जे गुन्हेगार आम्हाला सस्पेक्ट वाटतात त्यांना आम्ही नेऊन आमच्या कार्यालयात घेऊन चौकशी करतो. तर आम्हाला वारंवार असं आढळून आलं आहे की काही विद्यार्थी असतात की ते रात्री फिरतात, त्यांच्या पालकांना संपर्क केला तर पालक म्हणतात की आमचा मुलगा गुन्हेगार नाही, तुमचा मुलगा गुन्हेगार नाही तर तो रात्री 2 वाजता 3 वाजता काय करतो, का फिरतो? तर आम्ही या पुढे या टवाळखोरांनाही हजेरी लावणार आहे. त्याचबरोबर त्यांच्या पालकांनाही ऑफिसला बोलून त्यांच्या मुलाविषयी किंवा टवाळखोराविषयी माहिती देणार आहे. सदरची कारवाई कायमस्वरूपी चालू राहील. आज रोजी आम्ही एकूण 36 लोकांवर कारवाई केलेली आहे.
सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त सर श्री संदीप कर्णिक सर यांच्या आदेशानुसार व माननीय पोलीस उपायुक्त श्री बच्चाव सर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री डॉक्टर सीताराम कोल्हे सर यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे आम्ही स्वतः व आमचे पथकाचे अंमलदार मलंग गुंजाळ, DK Pawar, Suryavanshi दादा, अक्षय गांगुर्डे, प्रदीप ठाकरे, भागवत नागरे, आडके दादा यांच्यासह करत असून अशीच कायमस्वरूपी रात्री अचानकपणे आम्ही टवाळखोरांवर कारवाई करणार आहे.
सदरची कारवाई ही पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, त्याचबरोबर पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार मंगल गुंजाळ, DK Pawar, Vijay Suryavanshi, Sunil Adke, Pradeep Thackeray, Akshay Gangurde, Ganesh Bhagwat व गणेश नागरे यांनी हे सर्वत्र या गुंडाविरोधी पथकाच्या अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik रोड.